या कारणामुळे आपल्याला या लोकसभेची उमेदवारी मिळू शकली नाही. असो, आता उमेदवारीचा विषय बंद झालेला आहे आणि आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आपण इथं आज सर्वजण उभे आहोत. महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून बाल्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. परंतु आज आपण हा मेळावा हा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा असल्यामुळे आपण इतर कोणालाही या मेळाव्यात बोलवलेलं नाहीये. शिवसेनेच्या फुटीनंतरची ही पहिली मोठी निवडणूक आपल्याला एकदम जिद्दीने आणि चिकाटीने लढायची आहे, कारण या तालुक्यात असलेली आपली ताकद ही प्रत्येक पक्षाला माहिती आहे. प्रत्येक सम सह सहपक्षाला जरी माहित नसली तरी पण विरोधी पक्षही नाव घेतो की या तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. आणि ही ताकद ही तुमच्या आमच्या या स्टेजच्या जीवावर नाहीये. तुम्ही कार्यकर्ते जी मेहनत घेताय गाव पातळीवर, विभाग पातळीवर, त्याचे हे फळ आहे की आजही एवढ्या मोठ्या फुटीनंतर एकनाथ शिंदेंनी मोठमोठ्या वावड्या वावल्या होत्या की माझा जिल्हा माझा जिल्हा, परंतु त्या जिल्ह्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या शिव शहापूरच्या कार्यकर्त्यांनी छेद दिला आणि आपण आजही पाय रोवून इथं उभे आहोत. मित्रांनो, शिवसेना फुटीनंतर परिस्थिती प्रतिकूल नव्हती, अनेक संकट आपल्या समोर उभी होती. आपण रोज वृत्तवाहिन्यांवर, न्यूज वृत्तपत्रांमध्ये पाहत होतो, आज हा नेता गेला, आज हा आमदार गेला, आज हा खासदार गेला. परंतु उद्धव साहेब आजारी असताना, एवढे मोठमोठे आघात झालेले असताना आदित्य साहेब आणि उद्धव साहेब यांनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि तुमच्या आमच्या शिवसैनिकांना एक जोश निर्माण झाला आणि आपण आज ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे उभे आहोत. आपण या दीड ते पावणे दोन वर्षात, मी तर म्हणेल या दोन वर्षामध्ये साधारण अनेक प्रसंगाला सामोरे गेलोय. आपल्याला कोणत्याही प्रकारचा आधार नाहीये. आज आपण कुठल्याही सत्तेत नाही आहोत, परंतु आपल्याकडे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची जी वज्रमूठ आहे ती कोणीही तोडू शकलेला नाही. आज आज पक्ष फुटीनंतर शहापूर तालुक्यामध्ये एकोणऐंशी ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या.
या निवडणुकांमध्ये सर्वाधिक यश संपादन केलं असेल तर आपल्या पक्षाने संपादन केलं. जवळजवळ चौतीस ते पस्तीस सरपंच हे थेट सरपंच निवडून आले आणि काही अपरिहार्य कारणामुळे उपसरपंचाच्या निवडणुकांमुळे काही मंडळी जी थांबली होती त्याच्यानंतर आठ दहा सरपंच आपल्याला म्हणजे जवळजवळ निम्मे सरपंच त्यावेळेस आपले झाले. त्यानंतर पुन्हा ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या. त्या सोळा निवडणुकांमध्ये जवळजवळ आठ ते नऊ ठिकाणी आपला सरपंचांचा विजय झाला. ही आपल्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे, कारण कोणत्याही प्रकारची मदत नसताना आपण कार्यकर्त्यांच्या जीवावर त्या निवडणुका जिंकू शकलो. आज लोकसभेची निवडणूक समोर उभी आहे आणि उद्धव साहेबांची जर ताकद या महाराष्ट्रात दाखवायची असेल तर आपल्याला सर्वांना तन मन धनाने एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आपले अनेक नेते आज भिवंडीवरनं रुपेशदादा म्हात्रे येत आहेत, खाडे साहेब आहेत, तिवरे साहेब आहेत, हे आपल्याला मार्गदर्शन करतीलच. परंतु आपल्याला एकच विनंती करतो की समोर कोणीही उमेदवार असला विरोधात तरी तुम्ही डळमळू नका, आपली शक्ती एकत्र ठेवा आणि एकत्रितरित्या कामाला लागा. कारण आज आपल्या हातून लोकसभाचे उमेदवारी जरी निघून गेली असेल तरी पण येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत आणि मुख्यत्वे करून विधानसभा आहे. आणि या विधानसभेला या तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार आज झालाच पाहिजे या गोष्टीने मी तुम्हाला आवाहन करतो आणि इथे माझी प्रस्तावना थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.